नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे. मी लहान मुलांचा मेंदू विकार तज्ज्ञ आहे आणि अहमदनगर येथे प्रॅक्टिस करतो. आज मी आपणाशी अपस्मार हा जेव्हा आजार किंवा झटक्याचा आजार किंवा एपिलेप्सीचा आजार जेव्हा एखाद्या पेशंटच्या या आजाराचं निदान होतं तेव्हा त्या पेशंटच्या आईवडिलांना किंवा नातेवाईकांना खूप सारे प्रश्न असतात, कारण की ती पहिल्यांदा घाबरून जातात की हा आजार बरा होणार की नाही, याला कोणते औषध, कोणते तपास करावे लागतील, किती वर्ष औषध चालणार. तर हे खूप सारे प्रश्न आई वडिलांच्या मनामध्ये असतात आणि हे प्रश्न हे मला किंवा कोणत्याही बाल मेंदूविकार किंवा मेंदूविकार तज्ज्ञांना हे नातेवाईक प्रश्न विचारत असतात. मी आजपर्यंत हजारो मुलांचा जे झटक्याचा आजार आहे त्यावर ट्रीटमेंट करून त्यांना बरे केले आहे. तर ह्या पेशंटचे आईवडील कोणते कोणते प्रश्न कॉमनली विचारतात, त्यांच्या मनांमध्ये काही शंका असतात. बऱ्याच वेळा त्या शंका ते डॉक्टरांना विचारत नाही, परंतु त्यांच्या त्या शंका त्यांच्या डोक्यामध्ये असते. तर ह्या प्रश्न, ह्या जे आईवडील आहेत त्यांच्या शंका हे कोणकोणते असतात, तर मी आज याविषयी चर्चा करण्यासाठी आलो आहे. तर एकदा जर झटक्याचा आजार हा डायग्नोज झाला किंवा निदान झालं तर आईवडिलांना पहिला प्रश्न असतो की हा झटक्याचा आजार म्हणजे काय? तर मित्रांनो, आपल्या मेंदूमध्ये पेशी असतात, त्या पेशी एकमेकांना विद्युत लहरीच्या मार्फत कम्युनिकेट करत असतात आणि ह्या सर्व पेशींचे कार्य चांगले चालले तर आपले कार्य पण चांगले चालते. परंतु त्याच्यामध्ये अचानक बिघाड झाला, जसं इलेक्ट्रिक वायरमध्ये करंट चाललं तर आपल्याला फॅन लाईट व्यवस्थित चांगले चालतात, पण अचानक त्याच्यात शॉर्ट सर्किट झालं तर काय होतं, जाळ होतो आणि सर्व यंत्रणा बिघडून जाते. तसंच मेंदूमध्ये जर शॉर्ट सर्किट झालं तर त्याची परिणिती हे झटक्यांमध्ये होते. ओके, तर आईवडिलांचा पुढचा प्रश्न काय असतो की ह्या बाळाला झटक्याचा का झालं, काय कारण काय याचं? तर झटके येण्याचे युजली दोन कारण असतात. ओके, एक तर म्हणजे जेनेटिक कारण, म्हणजे फॅमिलीमध्ये कोणाला तरी ह्या झटक्याची म्हणजे हिस्ट्री असते, किंवा काही जेनेटिक आजार कसे की त्याच मुलाला होऊ शकते. म्हणजे जरी त्याचे आई वडील किंवा त्यांच्या पूर्वजांमध्ये ते जीन्सचे प्रॉब्लेम असतात, पण ते एक्सप्रेस होत नाही म्हणून त्यांना प्रॉब्लेम असून पण झटके येत नाही, परंतु यांना झटके येऊ शकतात. तर जेनेटिक कारण असतं, म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे गुणसूत्र असतात त्याच्यामध्ये जे डी एन ए जीन्स असतात त्याच्यामध्ये काही बिघाड असला तर झटके येतात. आणि दुसरं कारण असतं ते म्हणजे जर आपल्या मेंदू असतो त्याला कशाही प्रकारे इजा झाली, उदाहरणार्थ बाळ पोटात असलं तर आईला काही इन्फेक्शन झालं तर मेंदूला इजा झाली, जर डिलिव्हरी गुंतागुंतीची असेल, बाळ कमी वजनाचं असेल किंवा बाळ जर जन्मतः रडलं नाही किंवा जन्म झाल्यानंतर बाळाच्या मेंदूमध्ये जंतू संसर्ग झाला, त्याला आम्ही मेनिंजायटिस म्हणतो, किंवा बाळाच्या मेंदूमध्ये रक्तस्राव झाला किंवा बाळ जर रडले नाही तर मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा कमी नाही झा-, कमी झाला किंवा डिलिव्हरीनंतर जर शरीरातली साखर कमी झाली आणि मेंदूला इजा झाली, तर ह्या बऱ्याचशा कारणामुळे जर मेंदूला इजा झाली आणि मेंदूमध्ये डाग ग्लायोसिस राहिलं तर त्याच्यामुळे हे झटके येतात. तर युज्युअली झटके येण्याचे दोन कारणं असतात, एक तर जेनेटिक किंवा सिम्टमॅटिक. जेनेटिक मीन्स जीन्सच्या प्रॉब्लेममुळे आणि सिम्टमॅटिक म्हणजे मेंदूला कशाही प्रकारे जर इजा झाली त्याच्यामुळे. काही लहान मुलांमध्ये फक्त तापात झटके येतात, युज्युअली सहा महिने ते पाच वर्षापर्यंत, तर त्याला फेब्राईल सीजर्स म्हणतात. किंवा काही झटके जर शरीरात काही इलेक्ट्रोलाइट्स कमी झाले, उदाहरणार्थ कॅल्शियम कमी झालं, मॅग्नेशियम कमी झालं, सोडियम कमी झालं, त्याच्यामुळे येऊ शकतात. किंवा काही झटके हे काही वेळेस काही पॉइझन खाल्लं गेलं त्याच्यामुळे येऊ शकतात. तर झटके येण्याचे हे युज्युअली कारणं असतात. तर पुढचा आईवडिलांचा प्रश्न असतो की हा झटक्याचा आजार बरा होऊ शकतो का? तर आता मित्रांनो, झटक्याचा आजार हे बरे करण्याचं जगामध्ये कुठे औषध नाही, झटके नियंत्रित ठेवण्याचे औषध आहे. ओके, तर कसं असतं, उदाहरणार्थ एखादा ज्वालामुखी असतो, तर ज्वालामुखी ॲक्टिव्ह झाला तर लावा बाहेर येतो. ओके, तसंच झटक्याचं जे केंद्र असतं ते ॲक्टिव्ह झालं तर ते काही वर्ष ॲक्टिव्ह राहू शकतं. तर त्या केंद्राला कंट्रोल ठेवण्यासाठी हे औषध असतात, त्याला अँटी एपिलेप्टिक ड्रग म्हणतात. म्हणजे हे झटके <clears throat> नियंत्रित ठेवतात, परंतु झटके बरे करत नाहीत. परंतु चांगली गोष्ट काय आहे की सत्तर ते ऐंशी टक्के मुलांचे झटके हे जसं वय वाढतं तसं कमी होऊ शकतं. आता यामध्ये पण फरक आहे. जर तो मुलगा मेंदूने नॉर्मल आहे, म्हणजे त्याचे जे आम्ही म्हणतो माइलस्टोन्स नॉर्मल आहे, तो अभ्यासात ॲव्हरेज आहे किंवा हुशार आहे, त्याचा मेंदू एम आर I normal आहे, मेंदूचा एम आर I normal आहे, तर अशा मुलांचे पुढे जाऊन झटके बंद होण्याचे चान्सेस जास्त असतात. परंतु ज्यांना जर मेंदूला इजा असेल तर त्यांना पन्नास अराउंड पन्नास ते पंचवन्न पंचावन्न टक्के चान्सेस असतात की त्यांचे झटके पुढे जाऊन बंद होऊ शकतात. तरी ओव्हरऑल साठ ते सत्तर टक्के चान्सेस आहे की पुढे जाऊन ह्या मुलांचे झटके बरे होऊ शकतात.
तर पुढचा प्रश्न असतो की मग हे औषध जे असतं, एकदा एपिलेप्सीसाठी जे औषध दिले जाते हे किती वर्ष चालू ठेवावं लागते? आता हे ह्या त्या एपिलेप्सीचा प्रकार, त्या एपिलेप्सीचं कारण यावर अवलंबून असते. तरी दोन ते चार वर्ष झटके नाही तोपर्यंत हे औषध चालू ठेवली जाते. ओके. आणि त्या पिरियडमध्ये जर झटका आला नाही तर आम्ही मग परत ई जी करून पाहतो आणि जर ई जी नॉर्मल असेल तर मग ती औषधे हळूहळू कमी करून बंद करतो. आणि जर बंद केले आणि पुढील पाच वर्षात जर झटके नाही आले तर मग युजली झटका बरा झाला आहे असे समजले जाते. ओके. तर झटके बरे होते की नाही तर याचं सिम्पल ॲन्सर म्हणजे साठ ते सत्तर टक्के जणांचे झटके हे पुढे जाऊन बंद होतात. पुढील प्रश्न असतो की हे जे औषध हे वर्ष वर्ष दिले जातात, या औषधाने त्यांच्या लिव्हर किडनीवर परिणाम तर नाही होणार? तर मित्रांनो, जे औषधे हे एपिलेप्सी किंवा झटक्याच्या आजारावर वापरले जाते ह्याचे सायंटिफिक रिसर्च केलेले असते आणि ही रिसर्च ही दहा वीस वर्ष असे बऱ्याच वर्षापर्यंत रिसर्च करून पहिले त्या ॲनिमलवर करतात, मग हेल्दी ह्युमन बिंगवर करतात, मग काही पेशंट्सवर करतात आणि हे औषध त्या पेशंटला, माणसांना हे इफेक्टिव्ह आहे, म्हणजे आजारावर इफेक्टिव्ह आहे, प्लस सेफ आहे, त्याचे मिनिमम साईड इफेक्ट आहे. हे जेव्हा प्रूव्ह होते तेव्हाच गव्हर्नमेंट कंपन्यांना हे औषध तयार करण्यासाठी परवानगी देते. त्यामुळे जे मार्केटमध्ये जे औषध आहे झटक्यांवर ते युजली सेफ असतात. ओके. आणि त्याचा युजली म्हणजे पंच्याण्णव टक्के तर सेफ असतात, फाईव्ह पर्सेंट काही पेशंट्समध्ये त्यांचे साईड इफेक्ट येऊ शकतात. आणि प्रत्येक औषधांना कोणते ना कोणते साईड इफेक्ट असतात ते डॉक्टर तुम्हाला औषध सुरू करण्याच्या वेळी सांगतात. उदाहरणार्थ जर फेनेटॉइन सोडियम किंवा कार्बामाझेपिन नावाचं औषध आहे, त्यांना शरीरावर रॅश येऊ शकते, ॲलर्जिक रॅश येऊ शकते. तर डॉक्टर सांगतात तुम्हाला जर अंगावर पुरळ आली तर हे औषध बंद करा, तुम्ही दाखवा. ओके. व्हॅल्पेरिन नावाचं काय वेळेस काही म्हणजे काही टक्के मुलांना लिव्हरला त्रास होऊ शकतो, त्याच्यामुळे कावीळ किंवा उलटी वगैरे असं होऊ शकते. तर युजली जेव्हा औषध सुरू करतात तर ह्या औषधांचे काही पोटेन्शियल साईड इफेक्ट आहे का नाही हे डॉक्टर तुम्हाला सांगतात आणि ते साईड इफेक्ट जर आढळले तर तुम्ही डॉक्टरांना ते औषध बंद करून परत दाखवायचे की जेणेकरून औषध ते बदलून देऊ शकतात. किंवा जर औषध सुरू केल्यानंतर तर तुम्हाला वाटलं कोणते तरी काहीतरी आजार किंवा काहीतरी साईड इफेक्ट, काहीतरी नवीन त्रास पेशंटला होत असेल तर औषध बंद करून लगेच डॉक्टरांना दाखवायचे, जेणेकरून डॉक्टर ठरवू शकतात की औषधांमुळे हे साईड इफेक्ट झाले आहे की नाही, आणि जर असेल तर मग ते औषध बदल बदलू शकतात. तर मित्रांनो, जसं आपण गाडीमध्ये प्रवास करतो तर ॲक्सिडेंट होऊ शकतं, ह्या एक साईड इफेक्ट आहे. पण होतच का? तर कधीतरी होतो. तसे जेव्हा आपण औषध सुरू करतो तर त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात, पण सर्वांना होऊ होत नाही. तर जेव्हा आपण गाडीत प्रवास करतो तर आपण काळजी काय घेतो की हेल्मेट घालतो किंवा सीट बेल्ट घालतो. ओके, जो ड्रायव्हर असतो तो दारू पित नाही, व्यवस्थित ड्राईव्ह करतो, तर मग सेफ्टीचे चान्सेस जास्त असतात. तसे जेव्हा हे औषध सुरू करतो आपण तर तुम्ही डॉक्टरांकडे जर रेग्युलर फॉलोअप केला आणि काही जर साईड इफेक्ट असले लगेच सांगितले तर मग युजली मेजर साईड इफेक्ट होत नाही. तर थोडक्यात सांगायचं तर हे जे औषधं असतात हे सेफ असतात. त्यात हा करोडो लोकांना हे औषधे जगभर चालू असतात आणि युजली सेफ असतात. काहींना साईड इफेक्ट असतात, ते डॉक्टर मॉनिटर करतात आणि तुम्हाला सांगतात. तर पुढचा प्रश्न असतो की जे अपस्मार झाले, निदान झालेले जे मुलं आहे ते त्यांना खेळू खेळू दिला पाहिजे का, की त्यांना खूप रिस्ट्रिक्शन केले पाहिजे? काही झटके हे रात्री येतात तर आई वडील काय करतात की रात्रभर जागं राहतात, पाहतात की झटका येतो की नाही, भीती झालेली असते, थोडी जरी हालचाल झाली तर त्यांना वाटतं हा झटक्याचा आहे का. तर मित्रांनो, जर आपल्या मुलाचं जर निदान झालेलं आहे, त्याला औषध सुरू केलं आहे, तर मग काळजी करायचं काही कारण नाही. युजली झटके येण्याचे चान्सेस हे खूप कमी असतात. झटका येणार नाही असं नाही, झटका येऊ शकतो, पण चान्सेस खूप कमी असतात. त्यामुळे अशा मुलांना खूप सारे रिस्ट्रिक्शन घालणं हे चुकीचं आहे. परंतु काही गोष्टींची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. जर एखादी गोष्ट करताना जर झटका आला आणि मेजर ॲक्सिडेंट होऊ शकतो, अशा गोष्टी टाळणे अत्यंत आवश्यक आहे. फॉर एक्झाम्पल, जर सायकल खेळताना झटका आला किंवा पोहताना झटका आला तर ॲक्सिडेंट होऊन इंजुरी होऊ शकते, तर प्राण जाऊ शकतो. तर युजली जर सायकल खेळत असेल बाळ किंवा पोहत असेल तर ते शक्यतो टाळायचं, किंवा टाळता येत नसेल तर कोणीतरी त्या मुलाबरोबर त्या सायकल खेळताना किंवा पोहताना पाहिजे, किंवा त्या पिरियडमध्ये जर झटका आला तर त्याला कोणीतरी वाचू शकतो. तर युजली जर झटका येत असेल आणि ट्रीटमेंटमध्ये असेल तर नॉर्मल जग जीवन जगू शकतात. जास्त रिस्ट्रिक्शन आणू नये. फक्त सायकल खेळताना, पोहताना कोणीतरी त्यांच्याबरोबर असलं तर मग युजली ते नॉर्मल जीवन जगू शकतात. पुढचा प्रश्न असतो की काही अन्न याच्यातून त्याच्यातून काही फरक पडतो की काही झटके येऊ शकतात का? तर हां, अन्नात आणि झटके जरी याचा डायरेक्ट संबंध नसेल तरी इनडायरेक्ट संबंध असतो.
ओके, तर ज्या मुलांना झटक्याचा आजार आहे अशा मुलांनी किंवा व्यक्तींनी हे घरी बनलेलं अन्न खाणं अत्यंत गरजेचं आहे. कोणत्या गोष्टी टाळाव्या? तर साखर टाळावी. बाहेरच्या वस्तू असतात जरी जसे कुरकुरे, चॉकलेट, चिप्स आहे की ज्यामध्ये केमिकल्स असतात, कलरिंग एजंट्स असतात, काही वेळेस हे न्यूरोटॉक्सिक असतात, तर युजली ह्या गोष्टी टाळाव्या. अदरवाईज घरी बनलेलं व्हेज नॉनव्हेज जेवण हे खाऊ शकतात. पुढचा प्रश्न असतो की ह्या अशा मुलांच्या ह्या औषधांचा यांच्या मेंदूवर परिणाम होणार का, यांच्या अभ्यासावर परिणाम होणार का? तर ओव्हरऑल औषधे हे सेफ असतात. ओके, आणि त्यांचा बुद्धीवर परिणाम होण्याचे चान्सेस कमी असतात. परंतु काही औषध असे आहे की त्या औषधांमुळे काही मुलांना बिहेवियरल प्रॉब्लेम्स होतात, काही हायपर ॲक्टिव्ह होतात, काही टेम्पर टँट्रम करतात, हट्टीवादपणा करतात, काहींना अभ्यासात प्रॉब्लेम येऊ शकतो. तर काही औषधांना असं होऊ शकतं. जर औषध सुरू केल्यानंतर तुम्हाला जर आढळलंय की बाळ अतिचंचल झालंय, खूप हट्टी झालंय किंवा अभ्यासात कच्चा होत चाललंय, तर तुम्ही असे डॉक्टरांना सांगा, तर डॉक्टर त्याचा तपास करतील आणि जर औषधांमुळे काही होत असेल तर हे औषधे बदलू शकतील. ओके, तर डॉक्टरांकडे तुम्ही नेहमी फॉलोअप ठेवायचा आणि काही नवीन प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही डॉक्टरांशी त्या चर्चा करून सॉल्व्ह करायचं. पुढचा प्रश्न असतो की झटका जे मुले आहे तर हा झटक्याचा आजार हा काही अनुवंशिक आहे का किंवा काही काही गैरसमज आहे समाजामध्ये. उदा काही गैरसमज म्हणजे उदाहरणार्थ समाजामध्ये असा गैरसमज आहे की झटक्याचा आजार हा मागील पापाची फळे आहे. काही गैरसमज आहे की झटका हा संसर्गजन्य आहे, म्हणजे एकापासून दुसरीकडे होऊ शकतो. काही गैरसमज असे आहे की झटके झालेले व्यक्ती लग्न करू शकत नाही, त्यांना मुलं होत नाही. ओके, तर हे सर्व चुकीचे आहे, हे अपसमज आहे. तर झटक्याचा आजार हा मेंदूचा आजार आहे हे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितले आहे. झटका हा काही मागील जन्माचे पाप वगैरे असं काही नाही, हा मेंदूच्या कार्यप्रणालीमध्ये जो अचानक बिघाड होतो त्याच्यामुळे होतो. झटका हा संसर्गजन्य नाही. ओके, झटका असणारी व्यक्ती लग्न करू शकतात, नॉर्मल आयुष्य जगू शकतात. ओके, तर ही गैरसमज आपण समाजापासून दूर केली पाहिजे. पुढचा प्रश्न असतो की जर घरी झटका आला तर आम्ही काय करावे? तर घरी झटका आला तर काही प्रथमोपचार करणे अत्यंत गरजेचे असते. झटका आला तर बाळाला झोपून ठेवणे, त्याला एका कुशीवर करणे, त्याच्या तोंडामध्ये काही चमचा पाणी न टाकणे, ओके, आणि झटका येत असताना त्याचा हात वगैरे न पकडणे किंवा त्याला हलवणे, किंवा त्यावेळी कसे नातेवाईक खूप गोंधळलेले असतात, ते असे मुलाला म्हणतात उठ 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 उठ, म्हणजे गडबडून जातात. तर ते न करणे, शांत ठेवून फक्त बाळाला झोपून एका कुशीवर करणे आणि तोंडात काही न टाकणे हेच प्राथमिक उपचार सगळ्यात योग्य आहे. काही वेळेस डॉक्टर तुम्हाला मिडॅझोलम नावाचा नेझल स्प्रे देतात. जर झटके जर पाच मिनिटापेक्षा जास्त असेल तर हे स्प्रे तुम्ही लहान मुलांच्या नाकामध्ये स्प्रे करू शकतात. किती डोस ते डॉक्टर ठरवणार. तर असे स्प्रे जर वापरले तर जास्त वेळ झटका येण्याचे चान्सेस कमी असतात. आणि जर झटका कंट्रोल नाही झाला तर तुम्ही हॉस्पिटलमध्ये पेशंट्सला घेऊन जाणे अत्यंत गरजेचं आहे. पुढील प्रश्न असतो की काही वेळेस काय असतं की प्रेग्नंट लेडीज असतात, त्यांना झटक्याचे औषध चालू असतात. तर विचारलं जातं की औषधांचा लहान जो पोटामध्ये बाळ आहे त्याला काही परिणाम होतो का? तर काही औषध आहे की त्याचा जे बाळ पोटात आहे, फिटस आहे, त्याच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ सोडियम व्हॅल्परेट नावाचं औषध आहे, कार्बामाझेपिन नावाचं औषध आहे, तर असे फेनेटाईन सोडियम नावाचे औषध आहे. तर अशा औषधांचा परिणाम त्या फिटसवर होऊ शकतो. जर तुम्हाला औषध चालू आहे आणि ती व्यक्ती लग्न करणार किंवा फॅ मुलं होण्याचं प्रेग्नन्सी प्लॅन करणार, तर त्यांनी आपल्या डॉक्टरांशी चर्चा केली पाहिजे की ह्या औषधाचा परिणाम होऊ शकतो का. तर डॉक्टर ठरवू शकतात की ह्या औषधाव्यतिरिक्त काही सेफ औषध सुरू करू शकतो का आपण, आणि ते प्रेग्नन्सी प्लॅन करण्याच्याच पहिले त्या औषधाचं ॲडजस्ट करावं. दुसरी गोष्ट, त्या औषधाचं साईड इफेक्ट कमी करण्यासाठी फोलिक ॲसिड वगैरे की हे काही औष टॉनिक वगैरे दिले जातात, तर जे डॉक्टर देतात ते व्यवस्थित घेतले पाहिजे. आणि प्रेग्नंट लेडीने डॉक्टरांकडून तपास केला पाहिजे, म्हणजे काही ट्रिपल मार्कर टेस्ट असतात ब्लडचे किंवा सोनोग्राफी असतात, त्यामध्ये काही बाळाचे व्यंग आहेत ते कळू शकतात. तर युजली चान्सेस हे जनरल पॉप्युलेशनपेक्षा दुप्पट असते, परंतु usually ninety five percent usually pregnancy safe होते आणि काही परिणाम युजली होत नाही नाईंटी फाय पर्सेंट. तरी त्या औषधांचा त्या बाळावर परिणाम होणार की नाही याची चर्चा आपण डॉक्टरांशी करावी आणि गरज पडले तर औषध चेंज करायचे तर प्रेग्नन्सी प्लॅनच्या पूर्वच करावे, कारण की एकदा प्रेग्नन्सी राहिली आणि औषध चेंज केले तर झटका येऊ शकतो आणि झटका जास्त आला तर बाळावर जास्त परिणाम होऊ शकतो. तर ते गोष्ट तुम्ही अत्यंत डॉक्टरांशी डिटेल डिस्कशन करणे अत्यंत गरजेचं आहे. काही लोकांचा प्रश्न असतो की मी औषध दिलं आणि हा झटका कसा यायला पाहिजे, औषध दिलं तर झटका आलाच नाही पाहिजे. तर असं नसतं. आपण काय करतो की आपण हे औषध झटक्याचं निदान झालं तर आपण एक औषध सुरू करतो आणि ते कमीत कमी डोसने सुरू करतो आणि कमीत कमी डोसने कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो. ओके. आणि जर इन केस झटका आला तर मग ते औषधाचा डोस वाढवतो. ओके. ते पण नाही देऊन पण कंट्रोल नाही झालं तर आपण परत मॅक्सिमम, प्रत्येक औषधाचा काही मॅक्सिमम डोस असतो, तर त्या मॅक्सिमम डोसपर्यंत आम्ही ते औषध देतो किंवा जर साईड इफेक्ट आला तोपर्यंत आम्ही ते औषध देतो. ओके. जर एका औषध देऊन पण जर झटका कंट्रोल नाही झाला तर मग आम्ही दुसरे औषध सुरू करतो आणि हे औषध हळूहळू कमी करून बंद करतो. किंवा एक औषध देऊन झटका पन्नास टक्के किंवा साठ टक्के कमी झाला पण पूर्णपणे बंद नाही झाला तर हे पण औषध चालू ठेवतो आणि अजून एक औषध देतो. परत दोन औषध देऊन पण झटके येत असेल तर तिसरं देतो. तर कसं आहे की कोणत्या मुलाला एक औषधाने झटका बरा होऊ शकतो किंवा कोणत्या औषध कोणत्या पेशंटला दोन औषधं लागतात किंवा कोणाला तीन औषध लागतात हे सांगता आत्ताच सांगता येणे, पहिल्याच क्षणी सांगता येणे कठीण असतं. तर आम्ही हा स्टेप वाईज जातो. त्याच्यामुळे झटका आला म्हणजे औषध जरी सुरू केले तर झटका येणारच नाही असं नसतं, झटका येऊ शकतो आणि आला तर मग डॉक्टर औषध चेंज करणे किंवा डोस वाढवणार ते ठरवू शकतात. काही व्यक्तींचा प्रश्न असतो की माझ्या मुलाला भरपूर औषध चालू आहे तर झटके बरे होत नाही, तर मग औषधाव्यतिरिक्त दुसरे काही ट्रीटमेंट आहे का? तर ज्या मुलांची औषधे, ज्या मुलांचे झटका आहे हे तीन औषधाने कंट्रोल होत नाही, दोन ते तीन औषधाने कंट्रोल होत नाही, तर आम्ही त्यांना ड्रग रेझिस्टन्स एपिलेप्सी म्हणतो. आणि मग अशा मुलांचं परत डिटेल तपास केला जातो, म्हणजे त्यांचा झटका हा कोणत्या प्रकारचा आहे, त्या झटक्यासाठी जे योग्य औषध आहे ते चालू आहे का नाही, किंवा हा झटकाच आहे की झटक्यासारखं दुसरं काही आजार आहे. आणि जर झटकाच असेल, व्यवस्थित औषध दिले जरी झटका कंट्रोल नसेल तर मग आम्ही त्याला दुसरे काही ट्रीटमेंट ऑप्शन असतं ते त्यांना सजेस्ट करतो. जर लहान मुलं असेल तर त्यांना काही वेळेस आम्ही किटोजेनिक डाएट नावाचा एक प्रकार असतो की जे डाएटमध्ये जास्त फॅट असते, कार्बोहायड्रेट नसतेच आणि प्रोटीन त्याच्या वाढीसाठी जे आवश्यक आहे तेवढ्या प्रमाणात असते. तर असे डाएट दिले तर बऱ्याच जणांचे झटके कंट्रोलमध्ये येतात. आणि काही जणांचे जर मेंदूमध्ये डाग असेल तर अशा मुलांना आम्ही एपिलेप्सी सर्जरी ऑपरेशनसाठी त्याचा तपास केला जातो. मग त्या तपासामध्ये मुलांना ॲडमिट केलं जातं, त्यांचा कंटिन्युअस ई जी केला जातो व्हिडिओ लावून, त्याला व्हिडिओ ई जी म्हणतात. त्यांचे बाकीचे पण स्पेशलाइज टेस्ट असतात, M R I with epilepsy protocol झाला, किंवा P E T scan, SPECT scan, neuropsychological examination अशा बऱ्याचशा टेस्ट केल्या जातात आणि मग त्याच्यानंतर ठरवलं जातं की ह्या मुलाचं ऑपरेशन करू शकतो का आणि ऑपरेशन केलं तर किती टक्के फरक पडू शकतो. तर हे नंतर त्यानंतर ठरवलं जातं. तर ज्या मुलांचे औषध झटके हे दोन ते तीन औषधांनी कंट्रोल नाही होत त्यांना एक तर केटोजेनिक डाएट किंवा एपिलेप्सी सर्जरी हे असं हे दिलं जातं. दुसरी गोष्ट, आई वडील विचारता की जर झटका आला आणि बाळ शाळेत असलं तर काय करावं? तर माझे असे स्पष्ट मत असते, युजली काय करतात की आई वडील झटक्याचा आजार इतरांपासून लपवण्याचा प्रयत्न करतात. तर युजली माझे काही म्हणणं असते की शाळेत जर बाळ जात असेल तर जे शाळेचे टीचर आहे त्यांना सांगणे अत्यंत गरजेचं आहे, कारण की तिथे झटका आला तर मग युजली ते काही अनावश्यक गोष्टी करतील की ज्यामुळे बाळाला जास्त धोका होऊ शकतो. तर तुम्ही त्यांना सांगावे की बाळाला झटक्याचा त्रास आहे, हे औषध चालू आहे, जर झटका आला तर तुम्ही आम्हाला कळवा, किंवा जर झटका आला तर त्यांना पण सांगा की प्रथमोपचार कसे करायचे, की तोंडात काही न टाकणे, बाळाला झोपून एका कुशीवर करणे, किंवा त्यांना पण तिथे तुम्ही तो नेझल स्प्रे देऊ शकता की झटका पाच मिनिटापेक्षा जास्त असेल तर त्या स्प्रेचा तुम्ही वापर करू शकता. ओके. तर मित्रांनो, माझ्या ज्या प्रॅक्टिसमध्ये आई वडील हे जे काही कॉमन क्वेश्चन्स विचारतात याचा ह्या क्वेश्चनचं निरासन करण्याचा मी हा प्रयत्न केला आहे. तुमच्या मनामध्ये पण झटक्याविषयी काही क्वेश्चन्स असेल तर तू तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते लिहा आणि मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, झटक्याचा आजार जेव्हा निदान होते तर आईवडिलांना खूप भीती वाटते, दुःख वाटते की माझ्याच मुलाला असं का, काही आम्ही पापं केले की काय? तर असं काही नाही, हा मेंदूचा आजार आहे, कोणालाही झटका येऊ शकतो. ओके. झटका सत्तर ते ऐंशी टक्के जणांचा औषधाने बरा होऊ शकतो. ज्यांचा बरा नाही होत त्यांना केटोजेनिक डाएट किंवा ऑपरेशन हे एक ऑप्शन असते. तर बरंचसं आता ट्रीटमेंट मॉडॅलिटी अवेलेबल आहे की अशा मुलांना आपण हे नॉर्मल जीवन आपण देऊ शकतो, त्यांना नॉर्मल सोसायटीमध्ये इंटिग्रेट करू शकतो. गरज आहे अशा मुलांना लवकरात लवकर त्यांच्या आजाराचं निदान करणे, डॉक्टरांकडे घेऊन जाऊन व्यवस्थित ट्रीटमेंट सुरू करून रेग्युलर फॉलोअप ठेवणे हे अत्यंत गरजेचं आहे. तर चला मुला मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ लाईक तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमचे कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये लिहा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि लहान मुलांच्या मेंदूविषयी आजाराविषयी मी नेहमी व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करत असतो. जर तुम्हाला ते हवे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. Have a wonderful day.